संक्रांत आलेली आहे. संक्रांत म्हटलं की तिळपोळी आलीच. तर आज आपण तिळपोळी बनवणार आहोत. तर तिळाचे खूप सारे प्रकार केले जातात, त्यामधलीच तिळपोळी आपण बनवणार आहोत. तर तिळपोळी अतिशय टम्म फुगणारी, खमंग खुसखुशीत कशी बनवायची ते इथं मी सांगणार आहे. तुमची तिळपोळी जर वातड आणि चिकट होत असेल तर काही टिप्स सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सर्व साहित्य या वाटीच्या प्रमाणात घेणार आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचे. पीठ मळताना कुंड्याचा वापर किंवा पसरट भांड्याचा वापर करायचा आहे. अर्धी वाटी बेसन पीठ, चवीनुसार मीठ. मीठ आणि पीठ मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये कडकडीत तापवलेलं दोन चमचे तेल घ्यायचे. तुम्ही तूपही वापरू शकता. तेल गरम असल्यामुळं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचे आणि थोडं कोमट झालं की मग हाताने हे पीठ चांगलं चोळून घ्यायचे, म्हणजेच एकजीव करायचे. हीच खास टिप्स आहे की तुमची पोळी खमंग खुसखुशीत होण्यासाठी तेलाचं मोहन वापरायचे आणि त्याच्यामध्येच थोडं थोडं पाणी ॲड करून कणकीसारखा घट्ट गोळा मळायचा आहे. तर अशा प्रकारे हे पीठ मळायचे. आता पीठ मळून झालं की त्याच्यावरती एक चमचा तेल ॲड करून हे परत एकदा मळून घ्यायचे. मळून मऊसूत करायचे. अशा प्रकारे घट्ट पीठ मळून घ्यायचे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून हे असं साईडला ठेवायचं. पीठ चांगले भिजूपर्यंत आपण पोळीला लागणारं सारण बघूया. इथे कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन वाटी तीळ घ्यायचे. तीळ गावरानच वापरायचे, पांढरे तीळ नाही वापरायचे. गावरान तीळ टेस्टला छान असतात. हे तीळ मध्यम गॅसवरती सतत हलवत राहायचे. जोपर्यंत त्याचा तडतड आवाज येत नाही तोपर्यंत हे तीळ भाजायचेत. हे तीळ खरपूस भाजून झाले की एका ताटात काढून घ्यायचेत आणि थंड करायला ठेवायचेत. आता त्याच कढईत एक वाटी शेंगदाणे घ्यायचेत. शेंगदाणे मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचेत. शेंगदाणे भाजून झाले की एका प्लेटीत काढून घ्यायचेत आणि थंड करायला ठेवायचेत. ज्यावेळेस थंड होतील त्यावेळेसच हे बारीक करायचेत. एक मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी शेंगदाणे बारीक करून घ्यायचेत. बारीक करताना खूप बारीक करायचं नाहीये, तर अशा प्रकारे थोडंसं जाडसर बारीक करायचे. आता त्याच्यामध्येच थंड करायला ठेवलेले तीळ ॲड करायचेत.
ते ॲड करून झाले की प्लस मोडवरती हे तीळ बारीक करून घ्यायचेत. हे बघा, असं रवाळ रवाळ बारीक करायचे. आता त्यामध्येच त्याच वाटीच्या प्रमाणात अडीच वाटी गूळ घ्यायचा आहे, पण तुम्ही कमी जास्त करू शकता. पण इथे आपण दोन वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतल्यामुळं अडीच वाटीच गूळ वापरायचा आहे. ते बारीक करून घ्यायचे. बारीक करून झालं की एका ताटात काढून घ्यायचे. तुम्ही हे सर्व साहित्य मिक्सरला थोडं थोडंही बारीक करू शकता. बारीक करून झालं की त्याच्यामध्ये एक चमचा वेलची पूड ॲड करायची. वेलचीने पोळीला टेस्ट छान येते. वेलची पूड आणि हे सर्व सारण एकजीव करून घ्यायचे. या सारणाचे तुम्ही लाडूही करून ठेवू शकता. तर अशा प्रकारे इथं आपले पीठ चांगले भिजलेलं आहे. हे पीठ एकदा चांगलं परत एकदा मळून घ्यायचे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. शक्यतो सगळे गोळे एकदाच करून घ्यायचे, म्हणजे पटपट पोळ्या करून होतात. तर अशा प्रकारे सगळे गोळे करून घ्यायचे एकदाच. कणकीच्या उंड्यापेक्षा सारणाचा उंडा थोडासा मोठा घ्यायचा, म्हणजे पोळ्यांना सारण आतपर्यंत छान लागतं. आता हा उंडा हातावरती गोल गोल करून घ्यायचा आहे आणि थोडासा पिठाचा हात लावून ह्याला असं गोलाकार वाटी करून घ्यायची. गोलाकार वाटी करताना साईडच्या कडाच फक्त फिरवायच्या आहेत, आतमधलं जे बाजू आहे ती जाडसरच ठेवायची आहे. आणि अशी वाटी तयार करून झाली की जो आपण सारणाचा उंडा केलेला आहे त्याच्यामध्ये ठेवायचा आणि आतल्या साईडनी दाबत राहायचे आणि गोल गोल फिरवायचे आणि वरती येणारं जे कणिक आहे ती गोल गोल फिरून मोदकासारखा आकार द्यायचा आणि आतमध्ये प्रेस करून दाबून घ्यायचं, म्हणजे आपली पोळी लाटताना फुटणार नाही. तर आपला अशा प्रकारे उंडे तयार करून घ्यायचे सगळे आणि हा उंडा पिठामध्ये घोळून घ्यायचा आहे. तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता, इथे मी गव्हाचं वापरलेलं आहे. हा उंडा थोडा हाताने प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे सगळीकडे सारण पसरतं आतमध्ये, किंवा हातावरती तुम्ही अशा प्रकारेही करू शकता. बेलण्याने हे अलगद हाताने लाटत राहायचे, लाटी फिरवायची आणि परत लाटायचं, असंच करत राहायचे, म्हणजे तुमची पोळी फुटणार नाही किंवा त्याला चिरा जाणार नाही. तुम्ही जर नवीन शिकाऊ असाल तर अशा प्रकारे तुम्ही पोळ्या लाटू शकता.
तर तुम्ही बघू शकता की पोळीला कुठेही चीर गेलेली नाहीये किंवा त्यातून सारण बाहेर आले नाहीये. सर्व बाजूला छान सारण लागलेले आहे. अशी एकदम पातळसर पोळी लाटून घ्यायची आहे. इथे तवा गरम करत ठेवलाय. गरम झाला की गॅस मध्यम करायचा आहे आणि त्याच्यावरती तेल लावून घ्यायचे. तेल लावून झालं की त्याच्यावरती पोळी टाकायची आहे. पोळी भाजताना गॅस मीडियमच ठेवायचा आहे. खूप मोठा करायचा नाही किंवा खूप लहानही करायचं नाही. मीडियम गॅसवरतीच पोळ्या भाजून घ्यायच्यात. एक बाजू चांगली भाजली की दुसरी बाजू चांगली भाजून घ्यायची आणि मगच वरती तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता. इथे मी तेल लावलेलं आहे. दोन्ही साईडला तेल चांगलं लावून घ्यायचे आणि खरपूस रंग येईपर्यंत ही पोळी भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता पोळी ही छान टम्म फुगलेली आहे, कुठंच सारण बाहेर आलेले नाहीये. तर अशा प्रकारे आपली खमंग खुसखुशीत तीळपोळी तयार झालेली आहे. ही तीळपोळी सात ते आठ दिवस आरामशीर टिकते. तुम्ही ही तीळपोळी प्रवासात किंवा मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. तुम्हाला एक तीळपोळी मोडून दाखवते. तर बघू शकता की आतपर्यंत छान सारण लागलेलं आहे आणि एकदम खुसखुशीत झालेली आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.